Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही सर्व? मी माझ्या मामाच्या गावाला आली आहे आणि माझ्या इथलच्या खूप सुंदर सुंदर अशा आठवणी आहे. माझा जन्म इथेच झाला आहे आणि माझा ह्या फर्स्ट टाईम मी व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला कसा वाटतो तो नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला आवडत असेल ना तर मी असेच व्हिडिओ बनवत जाईल, पण त्याच्याकरता मला कमेंट लागतील तुमचे आणि लाईक. माझ्या इथलच्या ना खूप सुंदर सुंदर आठवणी आहे. तुम्हाला मी आज जिथे जिथे इथे फिरायची ना त्या जागेवरती घेऊन जाणार आहे. मला आता एवढं जास्त माहिती नाही आहे काही, त्याकरता आपण इथे जो राहतो ना माझ्या भावाचा मुलगा, त्याला बोलवूया. दक्ष इथे, ह्या दक्ष आहे माझ्या भावाचा मुलगा. हाय कर.
हाय.
आपण कुठे जाणार आहे?
आपण एका जुन्या गावावर जाणार आहे, मंदिरामध्ये, नदीकडे.
अजून अजून चालायचं आहे ना तुम्हाला नदीकडे? चला आपण नदीवरती जाऊया आणि मंदिर आहे इथे छान, तिथे पण जाऊ. आणि इथलचं वातावरण इतकं सुंदर आहे, तुम्हाला इतकं जास्त आवडेल ना इथलचं वातावरण, कारण हे जे गाव आहे ना ते नदीच्या काठी आहे आणि आम्ही किती वेळा नदीवरती गेले आहे. आज तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय करा. चला भेटून जाऊया. चला तुम्ही पण आमच्यासोबत. आपण आधी कुठे नदीवरती जाणार ना? बाहेरचा नजारा दाखव. या साईडला जाम किती सर्व लागले आहे. ह्या माझ्या छाया मामी आहे.
एकदम बढिया.
बढिया ना मामी? तुम्ही काय करताय? स्त्री ह्या माझ्या त्या मामी आहे ज्यांच्या कारण मी स्वामी सेवेमध्ये आली.
Shri Swami Samarth.
मला स्वामींविषयी काहीच माहिती नव्हतं, ह्या मामींनीच मला सांगितलं आणि त्याच्यानंतर मी स्वामी सेवेमध्ये आली आहे.
महाराजांनी सांगितलं तुम्हाला सेवेमध्ये.
<laughs> आणि ह्या दोघी, ये मेरी टीम है, मस्तीवाली टीम.
स्वामी समर्थ.
ही दुर्वा आणि ही खुशी, ही माझ्या मामाची मुलगी वैशाली, ह्या माझ्या दुसऱ्या मामी ज्यांच्यासोबत पण मी लहानपणी खूप जास्त राहिलेली आहे, रंजना मामी, ह्या छाया मामी. चला आपण आता याला तर तुम्ही ओळखताय, आपल्याला नदीवरती घेऊन जाणार आहेत.
चला.
खूप सुंदर असा नजारा आणि आमची सर्वांची जमलेली साथ. सूर्य बघा किती सुंदर दिसतोय. आम्ही सर्व असेच एकत्र झालो की आम्ही त्या मंदिरावरती जात असतो, खूप मजा करतो आणि रस्त्यांनी जाता जाता तर भारीच मजा येते. ही जी जागा दिसत आहे ना, इथे विठ्ठल मंदिर बनणार आहे.
जुनी आजी.
ह्या माझ्या मावशी आहे.
हात जोडा ना, हात जोडा ना.
हात जोडा हाय.
राम राम. सबस्क्राईब करा.
राम राम. नाही हो.
हाय.
आधीचा काळ खरंच खूप सुंदर होता. कधी जसं वाटलं नाही की कोण आपला आहे, कोण परका आहे. आता तर कोणी कोणासोबत बोलतसुद्धा नाही. जुन्या काळामध्ये इथे खूप जुने जुने घर होते. आता खूप नवीन बांधकाम चालू झाले आहेत.
तुला गावाकडचं पाहिजे होतं ना? पाया पडणार. थांब थांब थांब.
ह्या जो डुग्गू आहे ना, जो दक्ष आहे तो, त्याला आम्ही प्रेमाने डुग्गू म्हणतो. त्याला इथे व्हिडिओ बनवायचा होता. ते जे मामा आहे ना, ते हात लावणार होते ना गाईला, ते दूध काढताना व्हिडिओ बनवायचा होता त्याला, पण आम्ही काढला नाही. <laughs> इथे असंच पाणी चालू असतं, कारण नदीचं गाव आहे ना, पाण्याची कमी नाही.
तू बस, मी काढते फोटो काढायचा होता, बस.
बस.
तू बस मग मी देऊ का?
तयारी चालू, फोटो काढायला जाते. ठेव ना जरा.
शूज नको दाखवू ना.
युट्यूब मध्ये येशील बेटा तू. थांबव.
ह्या इतका मस्तीखोर आहे ना, ह्याच्यासोबत खरंच खूप मजा येते आणि आम्ही तर खूप परेशान करतो याला. याच्या गप्पा म्हणजे बिलकुल बंदच होत नाही आणि खूप भारी बोलतो. हे बघा. <laughs>
अरे आपलं घर दिसणार आठवून.
कुठे जायचं घर?
आधी आपलं घर पाहिजे, घर दिसणार नाही.
अरे नाही दिसत. किती डेंजर वाटते हो इकडे.
हा तर मित्रांनो, इथे आमच्या मंदिराचं हे आहे. आता आम्ही नदीकडे जाणार आहे, तर चला आमच्या मागचे मागचे.
इकडनं घे, इकडनं आता.
इकडनं.
अरे ते किती खालते हो, हे घे जो. इकडनं कसं जात आता?
अरे इकडनं जाताना पागल जात.
अरे इकडनं जाता, इकडनं जाता.
ह्या रस्त्याकडून जाणे म्हणजे एका प्रकारची परीक्षा देणेच आहे, कारण रस्त्यामध्ये खूप काटे असतात आणि मजा येते इकडनं जाताना.
हो, इकडनं रस्ता नाही दुर्वा. जे आले होते ते आधी पुढे निघून गेले, आता मला रस्ता पण नाही माहिती असं आहे. पण आता खालती दाखव. आता आम्हाला समजतच नाही आम्ही कोणत्या साईडला जातात. इथे तर रस्ताच नाहीये का?
चला माझ्या मागचे मागचे.
हो, हे आहे ना, इकडनं जाऊ ना आपण.
याला काटे आहे बरं, काट्यांच्या झाडांमधून जातोय. विचार करा माझं लहानपण इथे कसं गेलं असेल तर. हे बघा काटे आहे त्यांना.
दुर्वा दीदी, मी घेऊ का तुझा? तू येते.
थोडं पुढून
चल पटापट चला जरा. हाय मित्रांनो, आले आपण नदीपाशी.
परत पुढे. इकडे असं खुल्लं कसं काय झालंय? म्हणजे कोणी शेती पेरली होती का? नाही.
अरे तिथे काटा होता ना, ते काढलाय.
बाई कसं लागतं रे खाली तिकडे.
वातावरण भारी वाटतंय ना. हे बघा, काम वाढवलं बाईने, हिला पण काटे लागले होते इथे.
तिच्या पायामध्ये काटा चालला गेलाय.
आपण जिथे जातोय ना ते मंदिर आहे संदीप मुंजो महाराज, म्हणजे मुंजोबुवा म्हणतात ना, त्यांचं मंदिर.
ते संदीप नाव होतं त्या मामांचं, त्यांच्या आठवणीमधलं हे मंदिर आहे. आम्ही जेव्हा पण इथे येतो ना तेव्हा इथे आम्ही येतात आणि इकडचं वातावरण एकदम सुंदर आहे. असं वाटतं ना की आपण सर्व विसरून जावं, मस्त वाटतं इथे येतं. बाजूला ह्या साईडला आहे ना, इथे ह्या साईडला नदी आहे. चला मी तुम्हाला वरती दाखवते मंदिराचं, म्हणजे खूप एकदम भारी लोकेशन आहे हे. हे बघा आधीचे सर्व पुढे गेले आहे. हे बघा इथे नदी किती, इकडनं बघ,
दादू मागे थांब रे.
हे पहा नदी बाजूमध्ये. ज्या वेळेस पावसाळा असतो ना तेव्हा इथपर्यंत पाणी येतं इथं खाली. सुंदर असा सनसेट अजून झाला नाहीये पूर्ण, पण खूप सुंदर दिसतो इकडनं. बऱ्याच वेळा आम्ही इथे फोटोशूट करायला येतो, म्हणजे खूप भारी फोटो येतात इथे. म्हणजे आम्ही जितके आहे ना तितक्यापैकी सर्व जिथे फोटोशूट करायला आले आहेत बऱ्याच वेळा. आपण फोटो काढू इकडे.
हे जे मामा आहे ना, हे पायलट होते. यांच्यासोबत काय माहिती काय अपघात झाला होता, पूर्ण नाही माहिती, पण यांची त्या अपघातामध्ये मृत्यू झाली आणि त्या काळामध्ये हे मंदिर बनवलं होतं. खूप सुंदर वाटतं, पण आम्हाला त्यांची आठवण पण येते इथे आल्यावरती, मन भावूक होतं, कारण त्यांना पाहिलेलं होतं, कसं तरी वाटते. मामाही असते आता, पण शेवटी देवाची जे इच्छा असते किंवा जे त्यांच्या भाग्यात लिहिलेलं होतं ते त्यांच्यासोबत झालं. पण असं व्हायला नको होतं पाहिजे, कारण खूप चांगले होते ते मामा.
माझं इकडं लावले का त्या अगरबत्त्या?
लावून देते आपल्याकडच्या. घेऊ का?
चाललाय का?
का तू वर जोरात नाकाला लागले काही असं भेट.
हे झाड
इथे आल्यावरती मन खूप भावूक होते आणि जुन्या आठवणी ह्या खूप आठवतात. किती रम्य वातावरण आहे ना बघा, सूर्य, समोर नदी, नदीजवळ मंदिर, म्हणजे खूप प्रकृतीचा सुंदर असा इथे आपल्याला दृश्य दिसतो. ज्यावेळेस पावसाळा असतो ना त्यावेळेस हे मंदिर आहे ना इथपर्यंत पावसाचं पाणी येत असतं.
आहे तीच नदी आहे जिथे आम्ही लहान असताना आंघोळ करायला जायचो. आता पाणी इथे खूप जास्त झालेलं आहे, म्हणजे कोणी जात नाही आणि आम्हाला म्हणजे असा अनुमान सुद्धा नाही आहे आता की किती खोलवर इथे नदीमध्ये पाणी असेल, म्हणून आम्ही आता कोणी जात नाही इथे. नाहीतर इकडनं नाही पण दुसऱ्या साईडला एक रस्ता होता, त्या साईडने आम्ही जात होतो.
काय गोल गोल गाडी फिरताय मला बी सांग.
ही तर काहीच संख्या नाही आहे. आम्ही पूर्ण दिवाळीमध्ये एकत्र आलो ना तर आमची खूप जास्त संख्या होती. 50-60च्या वरती आम्ही सर्व जमतो आणि खूप मजा करतो.
म्हणजे मी बोलत नाही काही.
तिकडे सर्वीकडे आम्ही फिरलो आणि नंतर घरी आलो. खूप लेट झालं होतं आम्हाला घरी यायला, पण आज मजा केली मस्त.
काय खाताय मामा तुम्ही?
मँगो.
<laughs> तुम्हाला आवडतो का? हा मामी तुम्ही काय करताय?
दशेरी.
अरे बापरे, तुम्ही काय बनवताय? <laughs>
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा. कसं वाटलं तुम्हाला माझ्या मामाचं गाव? बाकी व्हिडिओ खूप छान बनला आहे, ह्या माझ्या आठवणी आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा, आराम करा आणि सुखाने जगा. shri swami samarth.